हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगितलं तर दुपारची साडेतीन वाजलेले आहेत आणि आत्ताच अरुणा आलेली आहे. म्हणजे कल्पना, रोहिणी, आई सगळेजण गेलेले, त्यामुळे खूप सुनसुनं मला वाटत होतं. पण आता अरुणा आलेली आहे, छान वाटत आहे. म्हणजे एक बहीण गेली, दुसरी आलेली आहे. तुम्ही म्हणत होता वार आणि तारीख वगैरे सांगताय, म्हणजे आम्हालाही कळेल की कधीचा व्हिडिओ आहे. तर आजचा वार सांगितलं तर आजचा वार मंगळवार आहे. आणि दीपक गेलेला होता गावाकडे आणि येते वेळेस अरुणाला घेऊन आलेला आहे. म्हणजे सगळेजण आलेले होते, फक्त अरुणाच आलेली नव्हते. आय म्हणजे आईकडे आलेली होती, त्यामुळे ना अरुणा घरी होती. भैया, आजी, परत बाबा सगळेजण आहेत ना, त्यामुळे घराकडे कोणीतरी लागणार होतं, म्हणून ही तिथंच थांबलेली होती. आता सगळेजण आपापल्या गावी गेलेले आहेत, फक्त अरुणा राहिलेली आहे आणि उद्या हिला पण जायचं आहे परत आपल्या गावी. म्हणजे आलेला पाहुणा किती दिवस राहणार ना, फक्त दिवाळीचा सण झाला त्यानंतर दोन चार दिवस राहिलेले आहेत आणि आता सगळेजण एक एक बहिणी परत जायला निघाले. आणि जाता जाता मला भेटून जातात सगळेजण, कारण मी वाटत आहे तिकडं सोनाळ आहे आणि इकडं यांचं गाव आहे आणि मधोमध मी आहे, म्हणजे कमलनगर, म्हणजे उदगीर आणि सोनाळ, त्यामध्ये कमलनगर. मग जात वेळेस माझी भेट होते आणि इकडं परत त्यांच्या गावी जात वेळेस भेट होते. आल्यानंतर अगोदर मी पाय धुवायला पाणी दिलेलं आहे आणि पिण्यासाठी पाणी द्यायचं होतं, पण कॅनमधलं संपलेलं होतं, तर अगोदर मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि दीपक कॅन घेऊन गेलेला आहे दुसरं पाणी आणण्यासाठी. इकडं पाणी वगैरे पिऊन झालं, परत फराळीचे दिलेले सगळ्यांना मी फोटो वगैरे बघत आहेत. म्हणजे हे पहिल्यांदा आले आहेत फोटो आल्यामुळे सगळ्या बहिणी अगोदर फोटो बघतात दीपकचे, छान वाटतं ना बघण्यासाठी. आणि इकडे मी दूध गरम करायला ठेवलेले, चहा ठेवलेला आहे आणि शिवण्याला भूक लागलेली आहे म्हणून इकडे दूध भात देत आहे. तिला तिखट काही खात नाही अजिबात, सपक करून लागतं, पण मी ते काढलेलं नव्हतं म्हणून दूध आणि भात देत आहे. आणि अरुणालाही म्हटलं की सगळेजण जेवण करा आणि नंतर चहा घ्यायचाल, तर नाही म्हणत आहे, थोड्या वेळाने जेवण करूया, आता फराळ करत आहेत ते. तर अगोदर मी इकडे चहा ठेवलं आहे, थोडासा पसारा झालेला आहे ते पण मला काढायचं आहे. म्हणजे किचनची इतनी इतकी कामं आणि इतकी धावपळ होत आहे ना यावेळी, म्हणजे जसं दिवाळीचा सण सुरू झाला ना तशी माझी धावपळ सुरू झालेली आहे. तुम्ही व्हिडिओतून बघतच आहात, इतकी दगदग दगदग होते ना. दररोज पाहुणे येत असतात, बहिणी येत असतात भेटण्यासाठी, परत हे सणवार एक्स्ट्राची कामं असतात ना, त्यामध्ये ना वेळ कसा जातो, म्हणजे सकाळपासून संध्याकाळ कशी होते अजिबात समजत नाही या गोंधळामध्ये. इकडे चहा बनलेलाच आहे, तर थोडंसं जास्तच मी चहा बनवला, म्हणजे सगळेजण घेतील आणि सोबत तोस पण देणार आहे. म्हणजे स्नेहाला तोस खूप आवडतं, चहा आणि तोस घेतलं की मग नंतर ती जेवण करणार, म्हणजे तिचं फेवरेटच आहे ते अगोदरपासून. तेच म्हणत आहे अरुणाला की सवय मोड, तोस खाऊ नये मुलं, चहाही पिऊ नये, पण चहाची सवय आहे लहानपणापासून आणि तोस पण खातात आणि त्यामुळे काय होतं भूक मरत आहे तिची. जे खाऊन झाल्यानंतर ती जेवणच करत नाही आणि परत भूक लागल्यानंतर तेच खाते असं म्हणत आहे अरुणा. म्हणजे बिस्किट किंवा तोस, ब्रेड हे तिचे फेवरेट झालेले, जेवण करायला नको वाटतं. तर म्हणलं थोडं थोडंसं जेवण करायची सवय लाव, कारण मुलांना हे छान लागतं, पण त्याची म्हणजे त्याचं तब्येतीवर खूप भयानक असर होतं आहे. फक्त ब्रेड बिस्किट हे ठीक नाही आहेत. तर इकडं डॉल दिलेले आहे त्यांना खेळण्यासाठी. तर इकडे शिवण्याला बघू शकता, ती डॉल सोडत नाही आहे आणि सृष्टी पण मागते पण तिला देत नाही आहे. म्हणजे दोन्ही डॉल आपणच घेऊन बसलेली आहे आणि ती जसं घेते ना मग रडायला चालू करते आणि मम्मीकडे येते, असं आहे हिचं. आणि खूप लाडकी आहे सगळ्यांची ही. तर इकडं खेळणं चालू आहे, मस्ती चालू आहे सगळ्यांची. तर मला तोपर्यंत थोडीफार बाहेरची कामं आवरावी. म्हणजे रोहिणी आल्यानंतर एक वेळा मी भेंडी तोडलेली होती खाली फ्लॉटमध्ये लागलेली, आणखीन खूप सारी लागलेली आहेत. आणि त्या दिवशी चिखल पण खूप झालेलं होतं, पण आता वातावरण ठीक आहे. तेव्हा पाऊस आलेला होता त्यामुळे ना एकदम चिखल चिखल झालेलं होतं खाली. तर म्हणलं अरुणाला आपण खाली जाऊया आणि भेंडी वगैरे तोडून आणि वातावरणाचा एन्जॉयही घेऊया, कारण तो वरती या सगळ्यांना घेऊन जाणं नको वाटत आहे मला. शांत बसणार नाहीत, साईडला जातात, भीती असते, म्हणजे त्यांनाच बघत बसायचं काम आहे, एन्जॉय तर होणारच नाही. तर खाली फ्लॉटमध्येच ठीक आहे, म्हणजे जितकंही फिरायचं आहे त्यांना फिरतील पण कसली भीती राहणार नाही. तर मला अगोदर जेवण करा सगळेजण. तर इकडे मी जेवायला वाढलेलं आहे, भाजी भाकर वरण भात हे सगळं मी आणलेलं आहे आणि आम्ही सगळेजण जेवण करत आहोत. म्हणजे मी पण आणखीन जेवलेली नाही, म्हणजे या दगदगीत ना वेळेत जेवण पण होत नाही आहे. तिकडे अरुणा पाणी घेतलेलं आहे. म्हणजे बहिणींना कधी बसणार नाहीत, कुठलीही कामं असो आपली, सगळ्या कामामध्ये यांची हेल्प भेटते, एकटेपणा जाणवत नाही. नाहीतरी पाहुणे नवीन आले ना काय होतं, सगळं करून द्या, म्हणजे स्वयंपाक करा, जेवायला वाढा, हे करा ते करा, धावपळ आपली एकटीची होत असते. पण बहिणीचं असं कधीच नसतं, ते स्वतःहून सगळ्या कामामध्ये येत असतात की ताई तू एकटी किती करणार, हे ते सुरू असतं यांचं. तिकडे आम्ही हे जेवण करतो, पण शिवण्या काहीच खाणार नाही, तिखट लागतं तिला जास्त, त्यामुळे दूध भातच दिलेलं होतं तिला. तर आमचं सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे आणि इकडं मुकवास दिलेला आहे मी खाण्यासाठी अरुणाला, आणि सगळेजणच खात आहेत त्यांचं ते, म्हणजे सगळ्यांना खूप आवडेल मुकवास, पण मला आवडत नाही कारण त्याला केसर लावलेलं असतं. जे साधी सोपं असते ना ते मी आवडीनं खात असते, पण हे मुकवास जे आहे ना ते मी अजिबात खात नाही, कारण त्याला केसर असतं ना त्यामुळे. तिकडे दिनेश जात आहे सगळ्यांना बाय करून, पण सगळ्यांना जायचं आहे बाईकवर दिनेशसोबत. तर म्हणलं आता त्याला गॅरेजमध्ये काम आहे तेच म्हणत आहे की मी नंतर आल्यानंतर थोडंसं फिरवून आणेन यांना, पण आता नेणार नाही. तर ठीक आहे म्हणलं जा. आणि कपडेही थोडेफार हाडगे ते मी घेऊन आले. म्हणजे आज खूपच जास्त मी कपडे धुलेले होते, पायपुसण्याही धुलेल्या होत्या, म्हणजे समोर मी गेटवरती कपडे घातलेले तितके कपडे आज झालेले होते. तर सगळे कपडे मी एक एक करून काढत आहे. इकडे छान हडकलेत, म्हणजे वातावरण ठीक झालेले, ऊन आहे. तर वातावरणात तर काही नक्की नाही, कधी ऊन असतं कधी पाऊस असतं, म्हणजे उन्हाळा तर झालेलाच नाही आमदा. तर दिनेश पण गेलेला आहे, सगळेजण बाय करत आहेत त्याला, म्हणजे म्हणत आहे की थोड्या वेळाने येईन आणि तुम्हाला गाडीवर फिरवून आणेन, म्हणून खुश झाले सगळ्यांनी त्याला बाय केलं की तुम्ही तू जाऊन लवकर ये भैया, सुरू आहे सगळ्यांचं. तर आता कपडे काढून ठेवलेले आहेत मी आणि जात आहोत खाली, म्हणजे भेंडी वगैरे तोडून घेऊन. पण अचानकच पाऊस सुरू झालेला आहे, इतका जोरदार पाऊस होता ना की दार गेट बंद करून आम्ही बसलेलो होतो. म्हणजे आताच वातावरण ठीक झालं, कपडे काढून आणले मी आणि लगेच जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे उन्हातच पाऊस येतो असं झालेलं आहे आमदा.
तर इकडं म्हणलं जोपर्यंत की पाऊस थांबेल तोपर्यंत सगळे कपडे मी व्यवस्थित ठेवते घडी घालून, म्हणजे सकाळी लवकर भेटावे अशा प्रकारे मी ठेवत असते. सगळे उलटे पलटे असतात, उलटे करूनच मी उन्हाला टाकते, म्हणजे कलर चेंज होत नाही ना. सगळे सवाशी करून मी जिथल्या तिथं ठेवत आहे, म्हणजे सकाळी आंघोळ झाल्यानंतर कोणालाही शोधाशोध करायची नको. म्हणजे काय होतं ना, तेव्हा एकतर कामं जास्त असतात आपल्याला आणि त्यामध्ये ते येऊन देणं होणार नाही, कारण त्यांना काहीच भेटत नाही, समोरली वस्तू भेटत नाही अशी आहेत आणि घाईगडबड खूप असते प्रत्येक वेळी. तर म्हणलं या वेळेमध्येच म्हणजे थोडंसं निवांत आपल्याला कधी भेटतं तर दुपारीच भेटतं. आणि आताच मी सगळी कामं आवरते, कारण घाईघाईमध्ये धावपळ खूप होते. किचनचंही बघायचं, सगळ्यांचं चहा पाणी करून द्यायचं आहे, वेळेत पाठवून द्यायचं आहे आणि त्यामध्ये काही भेटत नसलं की मग ते परत येऊन आपल्याला शोधून द्यायचं असतं. म्हणून म्हणलं ते शोधाशोधच नको, आता सगळं व्यवस्थित ठेवूया. तर कपडे वगैरे सगळे घडी घालून ठेवले. इथं मस्ती चालू आहे. शिवन्या आणि सृष्टी दोघींची मस्ती खूप असते. स्नेहा यामध्ये येत नाही, ती शांत बसते, टी व्ही किंवा मोबाईल पाहत बसते. पण यांना ते कसलाच नाद नाही काही बघण्याचा करण्याचा, फक्त दिवसभर यांची मस्ती सुरू असते. इकडे बघू शकता स्नेहा यामध्ये येणार नाही, ती मग तिला ना जास्त आवाजसुद्धा सहन होत नाही, चिडचिड करते ती की शांत बसा, पण नाही, या दोघींना शांत बसायचं नसतं. खूप गोंधळ असतो या दोघींचा. अरुणा तेच म्हणते आहे, घरामध्ये दिवसभर असंच असतं. सृष्टी शाळेत जाते आणि घरी आल्यानंतर मात्र अशीच मस्ती सुरू असते दररोजही. इकडे डॉल घेऊन दोघींची मस्ती सुरू आहे, खेळ चालू आहे, रांगत आहेत, खेळत आहेत, सुरू आहे सगळ्यांचं. तर पाऊस पण थांबलेला आहे आणि वातावरण आता थोडंसं ठीक झालं. तर खाली आलेलो होतो आम्ही. आणि जी भेंडीला म्हणजे भेंडी ना ही काट्याची भेंडी आहे, जी गावरान असते ना ती, आणि ती ना संग संगच लागत असते. म्हणजे एक दोन दिवसाचा गॅप झाला की खूप सारी भेंडी लागत असते आणि नाही तोडलं ना परत दुसरी भेंडी लागत नाही असं म्हणतात. म्हणजे जेव्हाही भेंडी लागते ती तोडावी, नाही तोडलं ना दुसरी भेंडी लागत नाही त्याला, असं म्हणणं आहे. त्यामुळे ती भेंडी जेव्हाही लागते ना मी पटकन तोडून घेत आहे. आणि याला काटे असतात छोटी छोटी, त्यामुळे हातात मी इकडे टावेल घेतलेला आहे एक मोठं जाड, आणि मी तोडत आहे कारण मला जमत नाही. पण अरुणाला सवय आहे, ती हसत आहे, मला टावेल हातात घेतला हसत आहे की ताई असं कसं आहे तुझ्या हातात आहेत की ते काटे टोचतात तुला. तर खरंच मला जमतच नाही आहे ते, पण ती हातानंच तोडत आहे. तुम्ही बघू शकता अरुणा तिच्या मुलीसुद्धा हातानं तोडत आहेत, कारण त्यांच्या शेतामध्ये ना ते तसं तोडतात, सवय पण झालेली आहे. पण मला जास्त असं शेतातली सवय नाही आहे ना, त्यामुळे मला ते जमतच नव्हतं. आणि वेदिका पण आत्ता आलेली आहे कॉलेजहून आणि पेरू बघत आहे ते. तर पेरू एकही नाही आहेत, सगळे म्हणजे खूप सारे आहेत पण कच्चे आहेत, खायला येत नाही एक पण. ते शोधाशोध सुरू होती. म्हणजे जेव्हा रोहिणी आली होती तेव्हा दोन चार भेटलेले होते छान, त्यानंतर सगळे कच्चे आहेत. दीपकही एक फेरी घातलेला आहे इथं की <laughs> पेरू सगळे कच्चे आहेत. तिकडं भेंडी वगैरे आम्ही इकडच्या साईडची तोडून घेतलेली आहे, म्हणजे जास्त नाही, एक दहा बारा झाडं आहेत आणि परत बाकीचे सगळं रागीचं आहे. इकडं पपई वगैरे आणि शेवग्याचे झाडं लावले आहेत, पण शेवग्याचे पण शेंगा आणखीन लागले नाहीत. आणि जे झाडं आहेत ना ते पण वानेर सगळे मोडे आहेत, म्हणजे आल्यानंतर ना एका दिवशी रास करून जातात ते, पूर्ण शेंडे मोडून टाकलेले आहेत, त्यामुळे फूल येत नाही आहे त्याला, फक्त झाडीच राहिलेली आहे. तिकडं इकडच्या साईडची भेंडी आम्ही तोडून घेतलेली आहे आणि अरुणाच्या मुली पिशवी वगैरे देऊन, म्हणजे काम करायला खूप आवडतं यांना. जसं मी भेंडी तोडत आहे ना तसं शिवण्या पिशवी घेऊन हिंडत आहे. इकडे बघू शकता ती पिशवी पण आणि ती पण तेवढेच आहे दोघीजण, पण नाही तिला ना ते खूप आवडतं तसं करायला.
तर आता झालेले सगळं तोडून. अरुणा म्हणत होती की घरी तिच्या काळी तुळस नाही आहे, म्हणजे तुळस पण दोन असतात, हिरवी एक असते आणि काळी एक असते. तर काळी तुळस कुंड्यामध्ये असावी असं म्हणतात, म्हणजे पूजन त्याचं केलं पाहिजे. तर ती तुळस इथं खूप सारी आलेली आहे आमच्यात, तर तीच तुळस मी घेऊन आली, म्हणजे अरुणा जाता वेळेस घेऊन जाणार आहे, म्हणजे उद्या जाणार, आज एक दिवस माझ्याकडेच राहणार आहे. तर भेंडी वगैरे तोडून झालं, छान एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी खाली. आणि आता वरती आलेलो आहोत आणि आल्यानंतर पेढा खायला दिलेला आहे, म्हणजे पेढा ठेवलेला होता फ्रीजमध्ये, तर इकडं सगळ्यांनी पेढा खायला घेतलेला आहे. आणि आता म्हणलं इव्हनिंगचा चहा बनवूया, पण अरुणा नगं म्हणत होती चहा वगैरे घ्यायला, कारण आता पेढा वगैरे खाऊन झालेला आहे ताई, काही खाई म्हणजे चहा प्यायची अपेक्षा नाही आहे, तर ठीक आहे म्हणलं. तर वेदिका इकडे भांडे घासत आहे, म्हणजे खूप सारे भांडे झालेले आहेत आज. म्हणजे मी ना जेवण झाल्यानंतर खालीच गेलो आम्ही, भांडे तसेच ठेवलेले होते. विचार केला की चहा झाल्यानंतर इव्हनिंगला क्लीन करूया, कारण दिवसभर हीच कामं असतात, ती भांडे आणि ते किचन आवरणं दिवसभर हेच चालत असतं. तर म्हणलं थोडंसं आपण फ्रेश वातावरणामध्ये जाऊया, कारण डोक्यात बसून गेले ते कामं बस झालेले आहे. तर दीपावली जसं सुरू झाली ना, इतकी धावपळ होते की एक एक वेळा असं वाटतं किचनमध्ये येऊच नाही, इतकी कामं जास्त होऊन जातात. म्हणून ते भांडे ना आळस काढून मी ठेवलेलं होतं. वेदिका आल्यानंतर भांडे क्लीन करायला घेतलेले, खूप जास्त झाले तर नको म्हणत होते, पण नाही म्हणत आहे, मी घासते तोपर्यंत तू दुसरी कामावर. तर ठीक आहे म्हणलं. इकडे जे डबे आहेत ना दिवाळीचा फराळ ठेवलेले, सगळे थोडंफार फराळ राहिलेले, तर सगळे मी रिकामं करून घेत आहे आणि सगळे घासून मी ठेवणार आहे. कारण अलमारीमध्ये ना असे डबे आहेत ना खूप जास्त ते डबे आहेत, आणि जे किराणा आणलेले डबे आहेत ना सगळे किचन काउंटच्या खालच्या साईडला मी ठेवलेले आहेत, कारण आता इथे ते बसणारच नव्हते. तर पूर्ण अलमारी मी रिकामी करून घेतली, सगळे फराळचे डबे खाली काढून ठेवलेत आणि अलमारी मी ओल्या कपड्यानं पुसून घेतलेले आहे. म्हणजे हे सगळे डबे मी लावणार आहे. जे नवीन डबे मी घेतलेले होते ना ऑनलाईन, ते पण मला लावायचे आहेत आज. म्हणून म्हटलं पूर्ण अलमारी रिकामी करून स्वच्छ पुसून घ्यावे. आणि खालचा कप्पा मी काढलेला नाही, तिथं सगळं व्यवस्थित आहे. पण हे जे दीपावलीचा फराळ भरलेले डबे होते ना सगळे रिकामे करून घासून घेतलेले आहेत लिक्विडनं, म्हणजे छान चिकटपणा गेलेला आहे याचा. आणि कॉटनच्या कपड्यांना पुसून मी ठेवले आहे थोडा वेळ, म्हणजे लवकर ते हडकले जातील. आणि आता वरच्या कप्प्यामध्ये सगळे डबे मी व्यवस्थित लावत आहे. आणि जे वरचा कप्पा आहे ना याच्यापेक्षा वरला, तिथं मी नवीन डबे ठेवणार आहे. आणि कोपऱ्यामध्ये नूडल्स ठेवलेले आहेत मी, ते नूडल्स पण काढणार आहे, म्हणजे पूर्ण अलमारी मी रिकामी करणार आहे. आणि इकडं सगळेजण आले, शिवन्या, सृष्टी, सो सगळेजण आलेले आहेत, कारण यांना पाहिजे चॉकलेट. तर चॉकलेट दिलेले सगळ्यांना खात आहे सगळेजण. आणि मखाने पण मी मागवलेले होते, मखाने डब्यात काढायचे आहेत, म्हणजे मुलांसाठी तर मखाने खूप छान असतात. तेच म्हणले मी अरुणाला की मखाने वगैरे देत जा, छान असतात हे. तर दिलं मी थोडंफार, मला वाटलं अगोदर आवडणार नाही, पण इतके आवडले ना की सगळेजण नंतर पण तेच मागत होत्या, खूप आवडले सगळ्यांना. तर इकडं थोडंफार मला किराणा पण भरायचा आहे आणि सगळं व्यवस्थित पण लावायचं आहे. आणि तोपर्यंत वेदिका इकडे सगळे भांडे घासत आहे. म्हणजे इकडं ना किचनमध्येच आमची कामं सगळ्यांची सुरू आहेत. आणि इकडं <laughs> सगळ्यांच्या एरझाऱ्या सुरू आहेत, हॉलमध्ये, बाहेरमध्ये बाहेरमध्ये सुरू आहे त्यांचं, काहीतरी खायला पाहिजे, हे पाहिजे.
सुरू आहे मस्ती त्यांची वेगळीच असते मुलांची. तिकडेच खूप साऱ्या कढया आहेत, म्हणजे सगळे रिकामे करून भांडे घेतले, कुकर वगैरे, त्यामुळे जास्त झालेले. तर स्वतः परत रात्रीचा स्वयंपाक करते वेळेस ना जास्त पडणार नाहीत. आता मी सगळे रिकामे करून घासायला घेतलेले होते. तिकडे तोस आणलेला आहे, ते तोस ना हवा लागल्यामुळे एकदम गार होत होतं, म्हणजे असं एकदम नरम पडतं ना तसं होत होतं. तर मी ते पण डब्यात भरून ठेवणार आहे आज. आणि चकली इतकी राहिलेली आहे दिवाळीची, तर ती मी छोट्या डब्यात काढून ठेवत आहे, कारण आता मोठा डब्बा मी रिकामा केलेला आहे आणि घासायला घेतलेला आहे. आणि सगळे स्टीलचे डबे घासून वरती ठेवणार आहे पोटमाळ्यावरती, कारण अलमारीमध्ये मोठे मोठे डबे खूप स्पेस धरतात, दुसरं काही बसत नाही. तर ही रोहिणी होती तेव्हा भेंडी तोडून आणलेली होती आणि आज इतकी तोडून आणलेली आहे आम्ही. तर एक वेळची भाजी बनेल इतकी भेंडी निघालेली आहे. आणि काट्याची भेंडी याचं भरीत पण खूप छान बनतं. तर बघूया भरीत बनवायचं किंवा भाजी काहीतरी मी बनवणार आहे, पण अरुणा म्हणत होती की मला भरीत खूप आवडतं, ते भरीतच बनव, भाजी नको. तर बघूया आता काय होईल त्याचं. तिकडं वरच्या साईडला मी सगळे डबे लावले जे नवीन आणलेले होते. खूप छान क्वालिटी आहे डब्यांची, मी ऑनलाईन घेतलेले मीशोवरून, खूप छान आहेत. तर इकडं सगळ्यांना मी चॉकलेट दिलेले आहेत आणि मखाणे पण दिलेले आहेत. आणि हे मखाणे मी या डब्यामध्ये भरत आहे, म्हणजे आणखीन मी किराणा भरलेला नाही आहे, फक्त डबे क्लीन करून मी ठेवलेले होते. आता मी एक एक किराणा भरत आहे, म्हणजे मखाणे आहेत, परत डाळी धुळी, आणि खूप सुंदर दिसत होते यामध्ये, खूप छान, म्हणजे प्लेन डबे आहेत ना, खूपच छान त्यामध्ये दिसत आहे जे हे ठेवलेलं आहे. इकडे शिवण्याला बघू शकता, एक वेळे मखाणे खाल्लेली आहे ते तीन चार, तिला इतके आवडले की ती परत मागायला आलेली आहे की मावशी आणखीन मला मखाणे पाहिजे. आणि सगळ्यांनाच खूप आवडले, सृष्टी, स्नेहा सगळेजण मखाणे खायला घेतलेले आहेत. आणि इकडे चॉकलेटचं मोठं पॉकेट मी खोललेलं आहे, म्हणजे सगळ्यांना एक एक देता येईल यामधले. जसं डेअरी मिल्क असतात ना तसे हे मिल्क चॉकलेट आहेत, खूप छान टेस्ट आहे याचा. तर सगळ्यांना एक एक दिलेला आहे, मी पण घेतलेलं आहे आणि एक मी दिनेसाठी ठेवलेला आहे. दीपकला आल्यानंतर देईन दुसरं पॉकेट खोलून. तर इकडं म्हणजे एक फॅमिली पॅकच आलेला आहे, सगळ्यांना छान एक एक पॉकेट येतात, म्हणजे कोणाची भांडणे नको. तर असं ताईनं यासोबत या व्हिडिओला इथे सेंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.